नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी sujan sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळासाठी एक झटपट तयार होणारा चविष्ट, बाळाची भूक वाढवणारा, बाळाचं पोट व्यवस्थित भरेल असा पूरक आणि भरपूर पोषणतत्व मिळणारा पदार्थ तयार करणार आहोत. असेच बऱ्याचशा पदार्थांच्या रेसिपीज आपण sujan sangopan या चॅनलवर पाहू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरील नवनवीन माहितीचे व्हिडिओ नियमित पाहत राहण्यासाठी बेल बटन दाबा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला तसेच शेअर करायलाही विसरू नका. तर या ठिकाणी मी हा गव्हाचा जाड रवा घेतलेला आहे. तर हा तुम्ही गहू भाजून थोडासा जाडसर मिक्सरवरती वाटू शकता किंवा तुम्हाला बाजारामध्येही हा सहज उपलब्ध मिळतो. तर हा रवा मी थोडासा भिजवून घेणार आहे, स्वच्छ धुवून भिजवून घेणार आहे, जेणेकरून तो लवकर शिजला जाईल. गव्हामुळे बाळाला एक पोटभरीचा आहार, कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणात मिळतात, भरपूर विटॅमिन्स आणि मिनरल्सही मिळतात. त्याशिवाय या पदार्थामुळे बाळाची भूक वाढायलाही मदत होते. तर हा तीन तासानंतर छान भिजलेला आहे. आता आपण तो शिजवून घेऊया. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता आपण पाच ते सात मिनिट हा शिजवून घेऊया. हा रवा आपण भिजवून घेतल्यामुळे तो अगदी झटपट शिजला जातो. अशाच पद्धतीचा ज्वारीचा किंवा नाचणीचा रवाही तुम्ही ही रेसिपी करण्यासाठी घेऊ शकता. लवकर शिजण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं मीठ घालते आहे. बाळ एक वर्षाच्या आतील असेल तर तुम्ही मीठ पूर्णपणे स्किप करू शकता. आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे. एक वर्षानंतरच्या बाळासाठी जर तुम्ही हे बनवत असाल तर त्यामध्ये तुम्ही साखर घालू शकता. त्यापूर्वीचं बाळ असेल तर गूळ, गोड खजूर किंवा एखाद्या गोड गोड फळाचा रस घालू शकता. आणि थोडंसं दूध घालून मी याला आणखीन एक वाफ येऊ देणार आहे, म्हणजे हे छान एकजीव होईल. यावेळी मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि मी हे झाकून एक दोन मिनिटासाठी ठेवणार आहे, जेणेकरून गूळ पूर्णपणे वितळेल आणि हा पदार्थ छान व्हायला मदत होईल. आता यातला गूळ पूर्ण वितळून झालेला आहे आणि आता आपण तो सर्व करूया. याला एक छान खमंगपणा येतो. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट पावडर घातली आहे, पण तो शूटिंगमध्ये माझ्याकडून स्किप झालं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एखाद्या गोड फळाचा रस घालू शकता. याच्यामध्ये गूळ आहे, ड्रायफ्रूट आहे, त्यामुळे एक पूरक आहार म्हणून तुम्ही बाळाला एक वेळीच्या जेवणामध्ये हे देऊ शकता. आठ महिन्यानंतरच्या बाळाला जेव्हा टेक्स्चर फूड द्यायचं असेल त्यावेळी देण्यासाठी हा खूप चांगला पर्याय आहे. हा खूप चविष्ट होतो, खूप पौष्टिक होतो आणि बाळही आवडीने खायला मदत होते. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअरही करा. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.